जो आहे हा महामार्ग, कोल्हापूरचे प्रश्न वेगळे आहेत, तिथल्या शेतकऱ्यांना किंमत वाढवून पाहिजे आणि कोल्हापूर हा सुपीक प्रदेश आहे आणि तिथं येणारं ऊसाच्या पिकाची किंमत खूप जास्त आहे. त्याच्यामुळे त्याचा विशेष, कारण मी स्वतः कोल्हापूरचा पालकमंत्री राहिलेलो आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोल्हापूरचा दर वाढवून देणं आणि त्या संदर्भात त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेणं हे काम निश्चितपणे होईल आणि ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतील याची मला खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर आमच्याकडे ज्या भागातून शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं तो सगळा भाग आता वगळण्याचं ठरलेला आहे. दुसऱ्या ठिकाणून हा मार्ग आमच्या जिल्ह्यातून नेण्याचं ठरलेलं आहे, परंतु हा महामार्ग आमच्या बंदराला जोडला जावा, आमच्याकडून येणाऱ्या कोस्टल रोडला जोडला जावा आणि इथून जाणाऱ्या मुंबई गोवा हायवे आहे त्यालासुद्धा जोडला जावा अशी आप हे केलेली आहे आणि त त्याप्रमाणे त्याचा सर्वे होईल याची मला खात्री आहे. हे सर्वे करण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत आणि उपमुख्यमंत्री दोघांनी दिलेले आहेत.